नमस्कार सर. आज पुस्तक बाल जत्रेमध्ये आलो आणि आपल्याला ऐकायला खूप उत्सुक होतो की ज्या प्रकाशनाचं आपण नाव इतके दिवस ऐकत आहोत त्या प्रकाशकाला भेटायचंय हे डोक्यात होतं. पण इथं आल्यानंतर जेव्हा आपण आपला प्रवास थोडाफार सांगितला, लेखनाचा प्रवास सांगितला आणि त्याच्यातून उलगडा झाला की खरीच्या वाटा की ल म कडू या याचे लेखक आहेत, ते फक्त प्रकाशक आहेत असं नाही तर ते उत्तम चित्रकार आहेत, ही पण बाजू आम्हाला समजली आणि साहित्य अकादमीचा पुरस्कार या पुस्तकाला मिळालेला आहे. त्याच्यामुळे असं एक मनात इच्छा जागृत झाली की आपण थोडासा सरांचा प्रवास जाणून घेऊया आणि आपण तो आपल्या बाकीच्या वाचकांपर्यंत किंवा श्रोते लोकांपर्यंत पोहोचवूया. तर प्रथमतः पहिला स्वागत करते आपलं आणि मला विचारायला आवडेल सर की पहिल्यांदा प्रकाशक झालात, पहिल्यांदा चित्रकार झालात की पहिल्यांदा लेखक झालात?
खरं म्हणजे काय असतं माहितीये का, चित्रकार असो, प्रकाशक थोडी वेगळी गोष्ट आहे, पण चित्रकार असो, लेखक असो किंवा कोणीही कलावंत असो, हा प्रत्येक माणसात असतो, सगळ्यात असतो, तुमच्यात देखील आहे.
हा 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 अगदी बरोबर.
पण माझ्यात हा थोडासा जरा वर आला, एवढा त्यातला भाग आहे.
बरं.
त्यामुळे मी पहिल्यांदा चित्र काढायला शिकलो. शिकलो म्हणण्यापेक्षा का कोण जाणे, पण एक कुर्मी होती, आम्ही खेड्यात होतो, खेड्यापाड्यात या काही सोयी नव्हत्या, परंतु तरी देखील माझा मित्र आणि मी आम्हीची घराच्या भिंतीवर, दगडावर, नदीकाठी खडकावर वगैरे अशी चित्र करता करता चौथी पास झालो.
अगदी.
आमच्या शाळा नव्हती गावामध्ये आणि योगायोगाने आमच्याकडे एक धरणाचं काम सुरू झालं आणि आमचा गाव हलला.
बरोबर. बर.
गाव मोडल्यामुळे मी शहरात आलो, अन्यथा मी शहरात येण्याचा आणि शाळेत जाण्याचा काहीही संबंध नव्हता.
बर. हा.
त्याचं कारण असं होतं की आमची पूर्वापार प्रचंड शेती होती आणि शेतीमध्ये काम करायला म्हणजे माझे दोन भाऊ पुण्याला आले आणि मी एकटाच तिथे राहिलो.
बर. बर.
तर वडिलांचं असं म्हणणं होतं की ह्या मुलाला जर मी पुण्याला पाठवलं शिकायला तर मग शेती कोण पाहणार, त्यामुळे मला पाठवायचंच नव्हतं.
हम्म हम्म. बरोबर. बर.
त्यामुळे शिकणं हा भाग नव्हताच. पण योगायोगाने शेती आली, आपल्या शाळा आली, शाळेत गेलो, चौथी पास झालो आणि चौथी नंतर आमच्याकडे धरण झालं, त्यामुळे गाव उठावंच लागलं.
बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
मग गाव उठायला लागलं, मग वडील म्हणाले की अरे मग आता कुठे आपल्याला अजून जमीन मिळाली नाही, कुठे मिळणार, पर्यायी जागा कुठे मिळणार, तोपर्यंत याला राहू दे पुण्याला.
बरोबर.
म्हणून मी पुण्याला पाचवीसाठी आलो.
बरं.
आणि मग इथे मला खूप वेगळी दिशा मिळाली. म्हणजे इथलं म्हणजे मला पहिल्यांदा आश्चर्य वाटलं की चित्रकला हा शाळेत शिकवायचा विषय असतो हे माहीतच नव्हतं आम्हाला.
बर. हा.
आम्ही पहिलीच्यापर्यंत शाळेत म्हणजे आम्ही काही काढलं तर शिक्षक फटकेच द्यायचे की अरे हे काय उगाच वेड्यावाकडे काढत बस असं होतं.
अगदी अगदी. बरोबर. बरोबर. हा हा. बरोबर.
त्यामुळे मग मी पुढे मग इथं इंग्लिश स्कूल टिळक रोड शाळेत होतो.
बर.
पुढे मग मला खूप चांगले शिक्षक मिळाले. शिक्षकांच्यामुळे मग लिहिता झालो. आम्हाला आचार्य अत्रेंचे सख्खे भाऊ यशवंतराव अत्रे शिकवायला होते.
अरे वा.
अशा प्रकारचे शिक्षक आम्हाला मिळाले आणि त्याच्यामुळे मग आमची जडणघडण
वा वा.
खरं म्हणजे शिक्षकांच्यामुळे झाली.
अगदी.
हा, आमची पार्श्वभूमी जी होती काही शिक्षणाची पार्श्वभूमी होती अशी नव्हती, खेड्यातली पार्श्वभूमी.
बरोबर बरोबर
पण इथं आल्यानंतर शिक्षणाचा ज्या काही वाटा, नवीन गोष्टी आणि माझ्या चित्रकलेला प्रोत्साहन आमच्या शाळेकडून मिळालं.
बरोबर.
ते झालं. तेच असताना मग शाळेत असताना नियतकालिका काढायची. इथं आम्ही खूप मोठमोठ्या म्हणजे चिवी जोशी असतील, पु ल देशपांडे, आम्ही काय करायचो मुलं सगळी शाळेत आम्ही एक सात आठ जणांचा असा एक मंडळी मुलं होतो.
हो, ग्रुप असेल. हा हा.
दर सुट्टीमध्ये म्हणा की काहीतरी एक हस्तलिखित तयार करायचं आणि मोठ्या लेखकाच्या घरी जायचं.
हम्म. बरं.
तिथे अनेक मोठी मंडळी राहत होती, ते मुलांना काही नाही म्हणत नसत, पण आम्ही अनेक लेखकांकडे बेधडक जायचो.
बर. अगदी अगदी. हो, जायचं.
संक्रांत आहे, चला आज आपण पु ल देशपांडे तिळगुळ घेऊन येऊ, असं करायचं.
वा वा वा.
म्हणजे मुलांना इतकं सोपं साधं होतं आणि असं फोन करा, हे करा वगैरे असं काही नव्हतं.
<laughs> अगदी अगदी अगदी.
त्यामुळे ही जी संगत मिळत गेली आणि त्याच्यामधनं मग मी पुढे वाढत गेलो. अशा प्रकारे माझा प्रवास सुरू झाला.
आपण एवढं सुंदर आता म्हणजे सांगितलं बालपण आपलं, याच्यातून एक नकळत एक गोष्ट समोर आली, ती म्हणजे अगोदरची जी लेखक मंडळी होती ती किती जरी लेखनातून सिद्ध झाली, श्रेष्ठ झाली, तरी सुद्धा त्यांच्याकडे जी आत्मीयता, प्रेम जे होतं, म्हणजे आता आपण थोडंफार जे वातावरण बदललेलं बघतोय, लेखकाचा लेखक राव झालेला दिसतोय आपल्याला.
हो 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 नक्की नक्की. हो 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 हो
<laughs> तर ते इतकं छान वाटत होतं तुम्ही की तिळगुळ द्यायला तुम्ही पु ल देशपांडेंकडे जात होतात.
नाही हो हो थेट जायचो आम्ही.
खूप सुंदर वाटलं ते ऐकताना सुद्धा.
हो
<laughs> तर अशा पद्धतीने आपण म्हणजे चित्रकला त्याच्याकडे वळालात किंवा मग लेखनाच्या मंडळातून म्हणजे विद्यार्थी दशेतच हे संस्कार जे झाले किंवा जी बीज रुजली रुजवली गेली.
होय हो हो हस्तालिखित. हा हा मी मॅट्रिकला असताना पहिली कथा लिहिली.
हम्म हम्म. हा.
हा, मॅट्रिक. आणि आमच्याकडे मोठं साप्ताहिक होतं सकाळ उद्योग समूहाचं, स्वराज्य नावाचं, त्याला मी पाठवली.
हम्म. बर बर बर.
आणि मी मॅट्रिकच्या परीक्षेला मराठीच्याच पेपरात चाललो होतो आणि तेवढ्यात त्यांचा अंक आला, तर बघायला वेळ नव्हता, मी ठेवून दिला.
वा.
संध्याकाळी मग आल्यावर बघितलं तरी आपली गोष्ट छापून आली आहे त्याच्यामध्ये.
अरे वा. हा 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 हा.
पुढची गंमत अशी आहे की त्याच्यानंतर आम्हाला एक पत्र आलं त्यांचं, आणि पत्र आलं, बापूसाहेब थिटे नावाचे ग्रस्त होते सकाळमध्ये, त्यांचं पत्र आलं की तुमचं मानधन घेऊन जा.
बर बर.
त्यावेळेला पोस्टकार्ड आलं, तर पोस्टकार्ड मी शाळेत आलो ते बघितलं.
अरे वा. हा हा
त्यावेळेला आमच्याकडे असे काही वेगळे रंगीत बिंगीत गणवेश नसायचे. शाळेचेच पांढरा सदरा, काकी चड्डी, पत्र घेतलं आणि सकाळ ऑफिसमध्ये गेलो. बुधवार पेठेत जवळ होतं मी, तिथे गेलो, त्यांना दाखवलं.
हा हा हा
तर ते महिला पत्र पाहिलं, मारण्या पाहिलं, ते म्हणले अरे असं नाही, पालकांनी यायला पाहिजे, म्हणजे लेखकांनी यायला पाहिजे, तुझ्याकडे कसे आम्ही पैसे देणार.
हा. हो, बरोबर.
मी त्यांना इतकं सांगितलं, अहो मीच लेखक आहे, त्यांना ते पटेना, मग मी तरी कसं जाऊ तिथनं.
मीच लेखक. <laughs> हा हा
मग त्यांनीच मार्ग काढला, ते म्हणले असं कर, कुठल्या शाळेत?
हा.
म्हणलं इंग्लिश आलो.
मग तू तुझ्या प्रिन्सिपलकडे जा आणि त्यांना लिहून त्यांचं पत्र दे मला लेटर हेडवरती की हाच विद्यार्थी हा लिहितो.
पत्र. हा.
आम्हाला धन गोखले म्हणून अत्यंत प्रसिद्ध लेखक त्यावेळेचे, ते नुकतेच अमेरिकेवरून आलेले होते, तिथे आमचे मुख्याध्यापक होते, त्यांना माहीत होतं.
वा वा. हम्म. हा. हा. बर.
त्यांनी ताबडतोब लेटरवरती पत्र दिलं मला.
हा हा.
दोन दिवसांनी मी गेलो, त्यांना ते दिलं, तरी देखील त्यांनी उलटं पलटं करून माझ्याकडे पाहिलं आणि त्यांना ते पटलं की पत्रच आहे शाळेचं, आणि ते पाच रुपये मानधन त्यांनी मला दिलं.
हम्म. हा. हा हा. अरे वा. अरे वा.
इतक्या लहान वयापासून मी लिहायला लागलो. पुढे जे मी लिहिलं ते म्हणजे पहिलं बालसाहित्य नाही लिहिलं मी, पहिल्यांदा थोडंसं गंभीर साहित्य लिहिलं मुला म्हणजे, आणि प्रश्नावर लिहिलं.
नाही. हा. बर.
म्हणजे खेड्यापाड्यातनं इथं आल्यानंतर एक मुलगा शिकायला येतो आणि धर्मांतराचा प्रश्न त्यावेळेस उद्भवला होता.
हा. अरे वा.
खेड्यापाड्यातल्या लोकांना कळते की अरे आपल्या मुलांनी धर्मांतर केलं म्हणजे काय झालं, मुलीची लग्न मोडणे, सोयरिकीचे जे काही गोंधळ असतात ते होणे, असा एक कथा लिहिली होती.
अगदी अगदी अगदी. हम्म.
त्याच्यानंतर मी एक कथा लिहिली होती ती म्हणजे मुंबईला मोठा संप झाला, गिरणी संप, आणि अनेक गावामध्ये आणि कुटुंब अशी होती की त्या पैशावरती प्रपंचाला हातभार लागायचा.
बर. हम्म हम्म.
तो संप काही मिटला नाही, अनेकांना घर, तर त्या प्रश्नावरती एक होतं.
बर.
दुसरं एक होतं, अनेकदा ती सरकारच्या सिनेमागृहामध्ये त्यावेळी ती इंडियन न्यूज दाखवत असत पहा, तर ती इंडियन न्यूज मी एक कथा अशी लिहिली होती, मी आमच्या इथेच पाहिलं होतं.
बर. बर.
प्रत्यक्ष लोक घर सोडून जाताना रडत होते, परंतु यांनी ते असं दाखवलं होतं की लोकांना खूप आनंद झाला आहे.
हा.
त्यांनी मॉडेल आणली होती आणि त्यांना शूट केलं होतं आणि लोकांना खूप आनंद झाला आणि घर सोडून जात आहेत असं ते दाखवलं होतं.
बर. हम्म.
ते चित्रण मी केलं होतं.
हो हो.
त्याला उर्दू साहित्य अकादमीने त्या वर्षीच्या भारतीय भाषेतल्या उत्तम कथा म्हणून माझी इंडियन न्यूज कथा प्रसिद्ध केली होती त्या काळामध्ये, हा म्हणजे बहात्तर पंच्याहत्तरच्या आसपास असं.
अरे अरे बापरे. हा. अगदी अगदी.
तर अशा प्रकारचं मी लेखन करत राहिलो.
हे जे समस्यांना घेऊन म्हणजे प्रश्नांना घेऊन लेखन करावं हे वाटण्यामागचा एक हा भाग आहे की आपल्या गावाकडच्या धरणाचा जो प्रश्न आपल्या बालपणामध्ये उद्भवलेला होता, आपल्याला वाटतं की असं काही कारण असू शकतं?
हा हो, कसं आहे माहितीये का, नाही आता हे जे आहे गिरणी संपाचा माझा काय संबंध होता, काही नव्हता.
हा. हम्म.
परंतु एक माणूस म्हणून जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला जाणवते
हम्म हम्म.
आणि मग ती जेव्हा आपण काय जाणवत राहतो अजून की अरे नाही माझ्या खेड्यामध्ये जो माणूस आहे आणि त्याचा जर पगार मुलाचा बंद झाला तर त्याचं घर कसं झाले हे आपल्याला जाणवतं ना.
बरोबर. हो बरोबर.
हेच आहे. किंवा एखाद्या मुलीचं ठरलेलं लग्न आहे आणि भाऊ तिकडे कुठेतरी धर्मांतर केलं, असं काय म्हणजे काय केलं हे सुद्धा माहीत नाही, परंतु त्यांचं लग्न मोडलं.
अगदी.
तर ह्या गोष्टी काय ह्या आपण पाहिल्या जवळनं आणि ते आपलीच माणसं आहेत ह्या भावनेतनं जे जाणवतं म्हणून ते लिहिलं.
बरोबर. पाहिलं. संवेदनशील मनामुळे लिहिलं.
हा, म्हणून प्रश्नावर लिहायचं म्हणून नव्हतं लिहिलं, असं आहे.
अगदी अगदी. बरोबर बरोबर. मग लेखनाचा प्रवास असा करत असतानाच
हा,
याची याचे लेखन करावं किंवा काय असं हे कशा कसे वळालात तुम्ही, या विषयाकडे कसे वळालात?
या विषयाकडे वळण्यापेक्षा त्या विषयातच मी आधीपासून होतो.
हा.
या विषयावर म्हणजे धरणग्रस्त लोकांचे प्रश्न म्हणजे हा सेनापती बापटांनी मुळशीसाठी जो लढा दिला मोठा महाराष्ट्रभरात, त्याच्यामुळे त्यांना लोक सेनापती म्हणू लागले.
अगदी अगदी.
तो प्रश्न अजून सुटलेला नाही, शंभर वर्ष झाली आहेत.
बरोबर.
असे धरणाचे अनेक प्रश्न आहेत. तर आमच्याकडे जेव्हा धरणाचा प्रश्न उद्भवला तर त्याच्यावरती कादंबऱ्या पण मराठीमध्ये आहेत, परंतु त्यावेळेला लोकांनी असं लक्षात घेतलं नाही की अरे नुसती मोठी माणसं घरं सोडून गेली नाही, तिथं जो बालक वर्ग होता, जी मुलं होती, त्यांचं पण एक विश्व होतं आणि ते उद्ध्वस्त होणार होतं.
बरोबर. आलं. हा. अगदी. बरोबर. बरोबर.
तर ते का उद्ध्वस्त होणार होतं, कसं होणार होतं, त्या जाणीवेतनं.
हम्म.
आणि मी तिथे राहत होतो, मी पाहिलं होतं आमच्या जाणीवा काय होत्या, आम्हाला काय वाटत होतं, त्या काही धागेदोरे माझ्याकडे होते आणि मग त्यातनं मी ते कथानक उभं केलं.
बरोबर. हा. बरोबर.
आणि मला पशु पक्षी प्राणी, आमच्याकडे खूप गाई होत्या, बैल होते, सगळा मोठा सेटअप होता.
उभं केलं.
आमच्याकडे कुत्री होती, तसं आमच्या घराच्या समोर चिंचेचं झाड होतं, त्याच्यावर ही खार येत असे. तर हे सगळे जवळीक असल्यामुळे त्या खारीचं त्याच्यात तुम्ही जर वाचलं तर तुम्हाला कळेल की किती बारीक बारीक निरीक्षण आहे आणि हा प्राणी काय काय कशा पद्धतीने सूचना देत असतो किंवा कसा वागतो.
बर. अगदी. बरोबर. बरोबर.
तर ते सगळं त्यातून आलं. आणि मग मला एकदा असं वाटलं की अरे आपण हे का मांडू नये, का सांगू नये लोकांना, सांगूया.
अगदी अगदी.
हे सांगत असताना सुद्धा काय होतं, आमचे सगळे इथं मित्रमंडळी वगैरे सगळी शहरी होती, त्यांना हे मी सांगत असताना खूप गंमत वाटायची का अरे हे आम्हाला असं विश्व माहीतच नव्हतं.
हम्म. बरोबर.
म्हणजे खेड्यापाड्यात जेव्हा दिवाळीच्या सोबत भात शेतीतला भातातलं पाणी कमी होतं, आमचा सगळा डोंगर प्रदेश आहे, ओढे वाहत असतात, त्यावेळी खेकडे पकडायला जाणारे लोक कशा प्रकारे ते पकडतात वगैरे काय असतात, हे गमती सांगितलं.
बरोबर. बरोबर.
मित्र म्हणाले अरे हे खूप छान आहे, तू लिही.
बरोबर.
आणि मग मी असं ते लिहिता मग असा विचार केला की आपलं असं काही चरित्र लिहिण्यासारखं लिहिण्यात मजा नाही, याला जर आपण काहीतरी एखादी कथेचं जोड दिली आणि मग त्या पुस्तकात जे शेवटचं अत्यंत क्लायमॅक्सचं वाक्य आहे ते पहिल्यांदा माझ्या डोक्यात आलं आणि त्या पुस्तकातले मी उलटी दोनशे पानं लिहित गेलो.
अगदी अगदी. बरोबर. वा. अगदी.
हे पुस्तक इतकं सहजपणे झालेलं नाही. हे पुस्तक मी पाच वेळा रिराईट केलेलं आहे.
बरोबर. बर.
आणि माझं असं म्हणणं आहे, म्हणजे माझा वसंत बापटांशी खूप संबंध होता, ते मी त्या त्यांच्या अंकाचं साधना साप्ताहिकाचं काम करायचो, ती मंडळी खूप संपर्कात असल्यामुळे वसंत बापट असं म्हणायचे की तुम्ही कितीही थोर लेखक असला किंवा काही असला तरी तुम्हाला काहीतरी त्याच्यामध्ये रियाज किंवा कारागिरी करावी लागते.
हा. बर.
आणि माझं असं म्हणणं आहे की मुलांसाठी जर तुम्ही लिहित असाल तर अत्यंत जबाबदारीने शब्द वापरले पाहिजेत आणि जो तुमचा कुमार गट आहे त्या गटाला काय कळेल, कुठला शब्द कळेल आणि कुठला जड जाईल.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. बरोबर.
मुलांसाठी लेखन करताना पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हे मनोरंजन आहे आणि मग प्रबोधन आहे.
बरोबर.
त्यामुळे मनोरंजन आधी मग प्रबोधन. तर हे सगळं लक्षात घेऊन मग मी त्याप्रमाणे रिराईट करताना माझं मीच डिलीट करतो, नाही हा शब्द नाही योग्य वाटत, यापेक्षा हा सोपा शब्द आहे.
बरोबर. अगदी. बरोबर.
प्रत्येक वेळी आपल्या सुचतो असं नाही. माझी पद्धत अशी, मी वाचून लिहून ठेवलं की त्याच्यानंतर मी पुढे दोन दोन महिने बघतच नाही त्याकडे.
बरोबर.
ह्याच्यानंतर माझं एक धरण कळा नावाचं पुस्तक आलेलं आहे, ते सुद्धा आजकाल जी जमिनी विकतात लोक आणि खेड्यापाड्यातला निसर्गाचं उद्ध्वंस होतोय, माणसं देशोधडी लागतायत, कवडी मोलाची किंमत घेत आहेत आणि शहरी लोक येऊन ते फार्म हाऊस बांधतायत, हा जो प्रश्न उद्भवलाय त्याच्यावरती मी प्रत्यक्ष बघतोय, म्हणून तेही पुस्तक लिहिलं.
बरोबर. अगदी अगदी. बरोबर. बरोबर.
असं वास्तवाला धरून ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मला लिहायला आवडतात, भिडतात आणि त्या आपापच येतात.
त्यात जास्त मनाला भिडतात. बरोबर.
त्याच्यासाठी तुम्हाला शब्दांची योजना करावी लागत नाही, सांगावं लागत नाही.
अगदी बरोबर.
आपण आपलं एक समजा काही आपल्याकडे तुम्ही माझे कोणीतरी बहीण आहात, भाऊ आहात आणि मी तुमच्याशी बोलतो, आपल्या घरातल्या गोष्टी आहेत, घरातल्या गोष्टी असताना आपण काही योजून शब्द बोलतो का?
हो हो. बरोबर. त्या सहज स्फुरतात.
मग हे पुस्तक वाचताना तुम्हाला तसं कळेल की सहजच बोलल्यासारखं बोललं पाहिजे आणि सहज बोलतात ते साहित्य असतं.
बरोबर.
कारण हे आम्ही खेड्यापाड्यात आमची आई गाणी म्हणायची, जात्यावरची गाणी, नंतर इर्जिक जी असते रानामध्ये सामूहिकरित्या काम करतात त्याच्यावरची गाणी, ही जी लोकगीतं, मग त्यातनं मग मी बहिणाबाईंचा अभ्यास केला.
अगदी अगदी. ओव्या वगैरे. हा. हो हो. हो, अगदी अगदी.
मग त्यातनं माझ्या लक्षात आलं की प्रादेशिक गोष्टी वेगळ्या असतात, आपल्याकडचे शब्द वेगळे, तिकडचे शब्द वेगळे.
अगदी अगदी.
नारायण चौरेचे डोंगरी शेत माझं वगैरे ह्या ज्या कविता होत्या किंवा त्या अमर शेखची काही गाणी म्हणत, असा सर्व प्रकारचा कवितेचा मी कविता लिहिण्याचं धाडस केलं नाही, कारण मी एवढं सगळं वाचल्यावर माझ्या असं लक्षात आलं की ते अत्यंत अवघड गोष्ट आहे, आपण त्याला हात न लावलेला बरा, असं असं सगळं आहे.
होय होय. हा. बरं. बरोबर. बरोबर. आपल्या ह्या दोन छंदांविषयी आपण बोललो, लेखन आणि चित्रकलेच्या.
हो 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 हो.
आपण प्रकाशनाकडे कसे वळालात?
काय होतं अनेकदा म्हणजे चर्चा होतात किंवा आता असे कार्यक्रम असतात, या कार्यक्रमामध्ये लोक सांगत असतात की मुलांसाठी चांगली पुस्तकं होत नाही, मुलांसाठी योग्य पुस्तकं असत नाही.
होय.
मग मी असं ठरवलं, अरे आपण करून बघूयात ना. मला प्रत्येक वेळेला करून बघणे ही गोष्ट आहे ना ती आवडते, त्यामुळे मी करून पाहिलं.
हम्म.
म्हणलं आपण चांगलं पुस्तक करायचं असेल तर काय करायचं, मग पहिल्यांदा मला नाही चांगलं लिहिता येत असं मी ठरवून टाकलेलं होतं.
बरोबर.
त्यामुळे मी पहिल्यांदाच एक इतरांची काही पुस्तकं घेतली, त्यामध्ये तपासून घेतली की मग आपल्यातल्या मुलाला हे पटतंय का, हे पहिल्यांदा केलं.
हा.
आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला आश्चर्य वाटेल की बालकवी हे बालकवी म्हणून प्रसिद्ध आहेत, पण ते कथा सुद्धा लिहित होते हे आपल्याला माहित नव्हतं.
बरोबर.
त्यांच्या कथा मी शोधून काढल्या, त्याची पुस्तकं केली, बालकवीच्या कवितांची पुस्तकं केली.
हम्म. बर.
त्याच्यानंतर मी राम गणेश गडकरांची चिमुकली इसापनीती नावाचं एक पुस्तक आहे, हे महाराष्ट्राला ठाऊक नव्हतं.
बर. बर.
सकाळचा अभ्यास नावाचं त्यांचं एक पुस्तक आहे, ती पहिल्यांदा मी मराठीत पुस्तकं केली.
हम्म. बर.
की कवी यशवंतांचं बडोद्याच्या महाराजांनी त्यांच्या मुलांसाठी मोतीबाग नावाचं पुस्तक केलं होतं त्यांच्या अभ्यासक्रमात.
बर. बर.
त्यानंतर दुसरी आवृत्ती मी काढली इतकी वर्ष असं.
बर.
तर मराठीत एवढा मोठा खजिना आहे आणि मराठीतल्या प्रत्येक मोठ्या साहित्यिकांनी केव्हा ना केव्हा तरी मुलांसाठी लिहिलेलं आहे.
बरोबर.
हा सगळा शोध घेत मी गेलो आणि मग त्या याच्यामध्ये मग त्या लोकांना आवडायला लागले की अरे हे नाही चांगलं आहे.
बर.
मग म्हणलं आता हे जमतंय तर हे बघून आता आपण थोडं लिहू.
हा.
आणि म्हणून मी पहिलं झाड नावाचं एक पुस्तक केलं.
<laughs> बर.
ते पुस्तक करताना सुद्धा तो जो पाच वर्षाचा वयोगट होता त्या मुलाच्या समोर मी ते लिहिलं सगळं पुस्तक.
हा. बर.
लिहिल्यानंतर छोटा आधी पन्नास साठ ओळी कवितेसारख्या ते पुस्तक मी त्या मुलाला दररोज वाचून दाखवायचो.
बरोबर. हा.
वाचून दाखवल्यानंतर तो ते म्हणायला लागायचा आणि नंतर मग चार दोन दिवसांनी तो त्यातल्या दोन ओळी तीन ओळी आपोआपच गुणगुणायचा, पाच वर्षाचा मुलगा.
गुणगुणायचं. बरोबर.
मग म्हणलं हे जमलंय आपल्याला, आता आपण हे जी चित्र करू.
हा. बरोबर.
मग मी चित्र तयार केली, चित्र केली ती दाखवली त्याला, ती त्याला पटली.
हम्म.
आणखी इतर अजूनही मी मा मी चित्र करतो तेव्हा मी माझ्या घरामधल्या मुलाला, माझ्या नातीला आणि त्यांच्याही सूचना योग्य असतात की नाही हे असं असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे, असं जे असतं ना, तसं मी अनेकांना ती चित्र दाखवली आणि मग त्याचं झाड नावाचं पहिलं पुस्तक केलं.
वा वा. वा. हा हा. बर.
त्या पुस्तकाची गंमत ते खरंच चांगलं झालंय का, मी ते पुस्तक घ्यायचो आणि त्या मुलासमोर त्याला वाचता येत नव्हतं, ते पान चित्राचं धरलं की तो लगेच त्या ओळी म्हणायला लागायचा.
हम्म. वा. हा हा. अरे वा. <chuckles> हा.
म्हणजे याचा अर्थ की भाषा आणि रेषा याचा मेळ जमला आहे.
हा.
हे मी माझा पडताळा करून पाहिला आणि मग थोडी थोडी पुस्तकं मी लिहित राहिलो.
बरोबर. वा.
एक पंचवीस तीस वेगवेगळी पुस्तकं मी, माझं असं म्हणणं की हा जो लहान गट आहे याच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
वा.
न वाचणाऱ्या मुलांना पुस्तकाची गोडी लागली पाहिजे, हा न वाचता येणाऱ्या म्हणजे ज्यांना अक्षर ओळख नाही त्यांना, असा माझा प्राणी मी त्याच धर्तीवरती काही काही लिहिलेलं आहे.
अगदी अगदी. होय होय. खूप छान. अ, याच्यात थोडासा वेगळा प्रश्न विचारते मी, की आपण म्हणालात की आता काही ज्येष्ठ पुस्तका म्हणजे लेखकांची पुस्तकं आपण प्रकाशित केली, मग याच्यामध्ये आपल्याला प्रकाशक म्हणून काही आर्थिक झळ सोसावी लागली?
हो हो. मुळात मी प्रकाशन सुरू जे केलं ना, मी मुलांसाठी अनेक वेगवेगळे उपक्रम, मी मगाशी ऐकलं असेल प्रदर्शनाचा उपक्रम केला.
हम्म. होय होय होय.
आत्ता मी निसर्गा एक बारा एकरामध्ये मोठं प्लांटेशन करून शालेय सहली मुलांना घेऊन जातो. माझ्याकडे गायी आहेत, बैल आहेत, नांगर का चालवायचा, कसा चालवायचा, सेंद्रिय शेती म्हणजे काय, हे सगळं दाखवतो. हे जे करून बघणं आहे ना, तसं मग ही जी पुस्तकं आहेत ती देखील करून पाहावी वाटली मला, म्हणून ती मी केली.
बर बर. हम्म. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये मग मी पैशाचा कुठेही विचारच केला नाही.
बरोबर.
हे आपलं काम आहे, हे आपलं कर्तव्य आहे, मिशन आहे असं समजून मी केलं.
बरोबर.
आणि सांगायची गोष्ट अशी, मी इतकं प्रामाणिकपणे इतकं जीव लावून ते केलं की मला कधीही तोटा झाला नाही, प्रचंड फायदा झाला नाही, पण मी कधीही नुकसानीत गेलो नाही आणि कुठल्याच कल्पनेत गेलो नाही.
वा. खूप छान, खूप छान.
होय.
आपला प्रवास जाणून इतका अ, समाधान वाटतंय, कारण सगळी सकारात्मकता आहे आपल्या बोलण्यामध्ये.
हो हो तसंच.
<laughs> म्हणजे प्रश्न अनेक आहेत, परंतु त्याची उत्तरं आपण शोधण्याचा प्रयत्न केलाय आणि ही सकारात्मकता खूप महत्वाची आहे आत्ताच्या जगाला.
हो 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 होय हो
तर खूप मनपूर्वक धन्यवाद, आपण वेळ दिलात आणि खूप असं मांडणी उत्तम अशी ऐकायला मिळाली आपली.
होय होय.
खूप खूप धन्यवाद.
अच्छा.